पाळीव जनावरे व मेंढपाळ यांना त्रास देणारा व दहशत निर्माण करणारा एक बिबट जुन्नर तालुक्यातील मांजरवाडीच्या देवजाळी येथे जेरबंद करण्यात आलाय. दौलत खंडागळे यांच्या गोठ्याच्या बाजूला पाच दिवसांपूर्वी पिंजरा लावण्यात आला होता. जुन्नरचे उपवनसंरक्षक अमोल सातपुते, सहाय्यक उपवनसंरक्षक अमित भिसे, जुन्नर वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली काही तासातच पिंजरा उपलब्ध करून दिला होता. पिंजऱ्यात भक्ष्य म्हणून कोंबडी ठेवली होती. बिबट्या मादी असून अंदाजे दोन ते तीन वर्षांची आहे. ती फार आक्रमक आहे. पकडलेल्या मादीला माणिकडोह बिबट निवारा केंद्र या ठिकाणी हलवण्यात आले.